कैलासवासी विष्णू वस्ताद यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आलेल्या कुस्त्यांमुळे जामखेडचं नाव महाराष्ट्रात नावाजलंय. पुढील वर्षी अहमदनगर जिल्ह्यात महाराष्ट्र केसरी कुस्त्यांचं आयोजन करण्यात येईल, असं पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे म्हणाले. या वर्षीचा विजयाचा मानकरी कोल्हापूर येथील पैलवान बाला रफिक असून त्यास 2 किलो वजनाची चांदीची गदा भेट देण्यात आली आहे.
जामखेड येथे नागपंचमीनिमित्त सालाबादप्रमाणे कैलासवासी पहलवान विष्णूकाका काशीद यांच्या स्मरणार्थ भव्य कुस्त्यांचा जंगी हंगामा भरविला जातो. हे या जंगी कुस्त्यांचं 13वं वर्ष आहे. 20 ऑगस्ट रोजी पालकमंत्री राम शिंदे यांच्या हस्ते जंगी हंगामाचे उद्घाटन केले गेले. यावेळी उपमहाराष्ट्र केसरी बबनकाका काशीद, मराठा गौरव युवराज काशीद, आमदार भीमराव धोंडे, पंचायत समिती सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, नगरसेवक गजानन गावडे, सुधीर कोल्हे, पहलवान गणपत अंधाळकर, हरिभक्तपरायण मधुकर महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण अमृत महाराज डुचे, पहलवान अर्जुन पाटील, तहसीलदार सुभाषराव काकडे आदी उपस्थित होते. दुसरी कुस्तीची लढत ही पहलवान खुशाल सिंग विरुद्ध मुंबई महापौर केसरी गोकुळ आवारे यांच्यात झाली आणि काही मिनिटातच पट चढून गोपाल आवारेने पापणी लवते ना लवते विशाल याला चित करून कुस्ती जिंकली. यानंतर त्यास 75,000 रुपये रोख बक्षीसही देण्यात आलं. कुस्तीचे फड गाजवणारी आणि उत्सुकता वाढवणारी नंबर 1ची कुस्ती कोल्हापूरचा बाला रफिक शेख विरुद्ध दिल्लीचा भारत केसरी पहलवान विशाल यांच्यात जोरदार रंगली. 5 मिनिटाच्या आतच पहलवान बालाने विशालचा टाकलेला डाव मोडीत काढत एकेरीकस डाव टाकून विशाल यास चित करीत कुस्ती जिंकून विजय मिळवला. पहलवान बाला रफिक याला पहलवान बबन काका काशीद, पहलवान हिंदूराज मुळे, अजयदादा काशीद यांच्या हस्ते 2 किलो वजनाची चांदीची गदा आणि 1,50,000 रुपये रोख देण्यात आले.
या हंगामाचं नियोजन करत असते आणि हंगामामध्ये नेत्रदीपक अशा लढाया होत असतात. या लढाया होत असताना सूत्रसंचालन जे आपले दरवर्षी बापू करतात आणि आपल्याला सातत्यानं ती कॉमेंट्री ऐकायला मिळते. परंतु पंचमीची झालं जामखेडच्या नजरेत आणि महाराष्ट्राच्या नजरेत दैनंदिन बदलताना दिसते आहे. आज तर एवढी मोठी गर्दी यापूर्वीच्या हंगामाला कधीच जमा झाली नव्हती आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या कुस्त्या पाहण्यासाठी उपस्थित आहे. बबनकाका वस्तादनी खास करून यावर्षी हिंद केसरी आपल्याला पाहण्यासाठी या मैदानामध्ये उपस्थित केलेला आहे आणि म्हणून वरुण राजाची कृपा झाली नाही, खरीपाचा पाऊस पडलेला नाही, तरी पण आपला शौक आणि छंद जोपासण्यासाठी या तालुक्यातील जनता आणि नागरिक आपल्याला भरभरून समर्थन आणि साथ देत असताना दिसते.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.